नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर या शहरात वेगवेगळी पर्यटन स्थळं आहेत, जसे की पानचक्की, मुघलकालीन दरवाजे, सोनेरी महल, वेरूळ अजिंठा लेणी, बौद्ध लेणी अशी अनेक पर्यटन स्थळं आहेत. मात्र यापैकी सर्वात चर्चेत असलेले एक प्रेक्षणीय स्थळ आहे आणि ते म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधील बीबी का मकबरा. या वास्तूला पाहण्यासाठी जगभरातून लोक येतात. या वास्तूला मिनी ताज म्हणून देखील ओळखलं जातं. आज आम्ही देखील या वास्तूला भेट देण्यासाठी आलो आहोत. मुख्य शहरापासून तीन किलोमीटर अंतरावर हा मकबरा स्थित आहे. बीबी का मकबरा औरंगजेबाची बायको रबिया उद दुर्रानी उर्फ दिलरास बानो बेगमच्या आठवणीत बांधण्यात आला असे म्हटले जाते. ही वास्तू हुबेहूब ताजचं अनुकरण आहे आणि याच कारणामुळे बीबी का मकबऱ्याला मिनी ताज म्हणून देखील ओळखले जाते. आग्रा येथील ताजमहल जसा प्रत्येकाच्या नजरेत भरतो, अगदी तशीच भावना बीबी का मकबऱ्याला पाहून येते. याच्या निर्मितीची कहाणी मोठी रंजक आहे. आपण जाणून घेऊया ही कहाणी येथील गाईडकडून.
हे पहा, जसं हे जे तुम्ही बघायला म्हणतात दख्खनचा मिनी ताजमहल, पण याचं नाव बीबीचा मकबरा. मकबरा म्हणजे कबर, समाधी. तसं इथं आतमध्ये कबर आहे. औरंगजेबची ही पत्नीची कबर आहे. औरंगजेबची ही पहिली पत्नीची कबर आहे. तिचं नाव होतं राबिया दुराणी आणि सेकंड नाव होतं दिलरास बानू बेगम. राबिया दुराणी हे ओरिजिनल नाव होतं. औरंगजेबची ही पत्नी होती इराणची होती. पण या मकबऱ्याला औरंगजेबनं बांधलेला नाही, औरंगजेबच्या मुलानं बांधलेलं आहे, मोहम्मद आजम शहानं. यानं जे आता आपल्या आईसाठी बांधलेलं आहे, मदरसाठी बांधलं. हे मकबरा इसवी सन सोळाशे एकावन्न ते सोळाशे एकसष्टमध्ये याला पुन्हा दहा वर्षामध्ये कंप्लीट केलेलं आहे. जसं आग्र्याचा जो ताजमहल आहे ना, त्याचीही कॉपी केलेली आहे. ताजमहल बघून हा मिनी ताजमहल, पण तो बायकोसाठी बांधला, तो शहाजहान मुमताजसाठी, तो सोळाशे एकतीसमध्ये बांधलेला आहे. हे आग्र्याच्या ताजमहल तीस वर्षानंतर हा मिनी ताजमहल जो बांधलेला आहे. जसा मकबरा संपूर्ण मार्बलमध्ये नाही, हे फक्त वीस टक्के मार्बल, ऐंशी टक्के पूर्ण प्लास्टरमध्ये. इथून खाली हा पंधरा फीट खाली मार्बल आहे. मधल्या पाण्यात हे पूर्ण प्लास्टरमध्ये, जिथे फुल वगैरे डिझाईन दाखवलेले आहे, हे पूर्ण पर्शियन आर्ट आहे. पहिल्याचं हे पण दार हे पितळीचं आहे, पाठीमागं शीशमचं लाकूड आहे. हे ओरिजिनल, हे चारशे वर्षापूर्वीचं पूर्ण डिझाईन आहे. हे प्लास्टरमध्ये सुरखी, जसं शंख, कवडी, चुना, उडदाची डाळ, डिंक, रांगोळी आणि भेंडी, हे संपूर्ण पदार्थ संपूर्ण प्लास्टर जे केलेले आहे. याच्या आतून पहिले लोकल का दगड त्याला संपूर्ण प्लास्टर लावलेले आहे. आणि मकबरा पुन्हा पंधरा हजार वर्करांचे काम केले पर डे आणि याला पुन्हा दहा वर्षामध्ये कंप्लीट केलेले आहे. इथं जो आर्किटेक्चर होतं अताउल्ला खान इराणी, आणि सेकंड होता इंजिनियर हंसपतराय बंगाली, एक हिंदू एक इराणी. आणि मकबराचं टोटली कॉस्ट लागलेले पावणे सात लाख रुपये सोळाशे एकसष्टमध्ये आणि ताजला खर्च लागला तीन करोड रुपये सोळाशे एकतीसमध्ये. आणि औरंगजेब हे जिवंत असताना बांधलेले. औरंगजेब वारले सतराशे सातमध्ये. ते होतं राहायला अहमदनगरला. औरंगाबाद सिटी संपूर्ण बावन गेट आहे. औरंगाबाद सिटीचं पहिलं नाव होतं खडकी, सेकंड होतं फतेहपूर. पंचवीस वर्ष औरंगजेब दख्खन साईडला कॅपिटल राहिले, त्याचं नाव औरंगाबाद नगर. आता चौथा नाव पडलेले संभाजीनगर. पण त्याची कबर खुलताबादला, येरूळ आणि दौलताबादच्या मध्ये. स्वतःची कबरची कॉस्ट आहे चौदा रुपये पंच्याहत्तर पैशामध्ये बांधले. पण औरंगजेब हा स्वतः टोप्या विणायचा आणि कुराण शरीफ लिहायचा. मार्केट ते विकून जेवढा पैसा जो कलेक्शन झाला तितक्यात त्याची कबर बांधलेली आहे. आणि हे जे मस्जिद, हे मस्जिद पहिले नव्हती, हे नंतर बांधलेले. हे निजाम हैदराबादनं बांधलेले, अठराशेमध्ये बांधलेले. आता इथं नमाज काय होत नाही, पण आता गव्हर्नमेंट आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटमध्ये आहे. आणि जितका जो समोरचा भाग आहे तितकाच पाठीमागे आहे. मकबरा हा मधल्या सेंटरमध्ये. हे टोटली पूर्ण एरिया हा चौतीस एकरमध्ये. चार बाजूला चार बाग आहे, मोगल गार्डन पूर्ण हे बत्तीस गार्डन आहे. हा जो एंट्री गेट तुम्ही बघितले, सकाळी सहाला उघडतो, रात्री दहा वाजता बंद होतो. हा जो मॉन्युमेंट रात्री दहा वाजेपर्यंत चालू असतो. आणि मकबरा चारू अँगल बघितला, हा स्क्वेअरमध्ये मधला, ताजमहल जसं ऑक्टागॉनमध्ये. आणि हे जो मार्बल आहे हे मकरानामधून आलेलं आहे. हे जो लाल दगड आहे, जाळी दिसते, हे पूर्ण जयपूरमधून आलेलं आहे. ताजची आयडी दोनशे दहा फूट आहे, इथली आयडी एकशे पस्तीस फूट, म्हणून याला दख्खनचा मिनी ताजमहल. आणि ताज जो बांधला तो शहाजहान मुमताजसाठी, तसाच मकबरा औरंगजेबच्या मुलानं आपल्या आईसाठी बांधलेले आहे. आईचं नाव तर राबिया दुरानी, मुलाचं नाव होतं मोहम्मद आजम शाह. आणि बीबी हे पर्शियन लँग्वेज, इराणमध्ये बीबीला आई म्हणतात आणि बीबी म्हणजे बायको. तो आजोबानं बांधला, हा नातूनं बांधला. तिथं ती सास आहे, इथे सून आहे, म्हणून याला दख्खनचा मिनी ताजमहल म्हणतात. आता युसर फिरू शकतो.
मित्रांनो, अतिशय छान अशा पद्धतीने या गाईडने आम्हाला या वास्तूची माहिती व संपूर्ण इतिहास सांगितला. आपण देखील या वास्तूला भेट देण्यासाठी अवश्य यावे. डोळ्याचे पारणे फेडणारे हे नजारे आहेत. या ठिकाणाहून आम्ही परत निघालो. आपण पाहू शकता, अतिशय छान असं सुशोभीकरण इथे करण्यात आलेलं आहे. नाईटला खूप सुंदर असे कारंजे व लाइटिंग इथे दिसून येते. धन्यवाद.